केळी खाणे आरोग्यास किती फायदेशीर आहे हे तुम्हालाही ठाऊक आहे, पण केळी सहजासहज कोणी खात नाही. लहान मुलं तर अजिबात खातच नाही, त्यांना बळबळ खाऊ घालावं लागतं किंवा मग मोठे आपण समजू शकतो की केळी हे आरोग्यास फायदेशीर ठरतं, म्हणून आपण जेवण झाल्यानंतर एखादं केळी खाऊ, पण लहान मुलांचं काय? तर सर्वांनाच आवडेल अशी आपण केळी Recipe पाहणार आहोत. फार सोपा आहे मेथड, काहीच अवघड नाही, बनवणे खूप सोपं आहे आणि खाण्यास तर लाजवाब आहे. खूप छान लागतं, टेस्टी लागतं आणि तुम्ही कशातही सहज तुम्ही हे केळी खाऊ शकता. कशा कशावरती घेऊ शकता हे केळी Recipe हे तुम्हाला शेवटी सांगणारच आहे, तर व्हिडिओ नक्की कंटिन्यू बघा, छोटा व्हिडिओ आहे. तर बघा, कढईमध्ये शुद्ध गाईचं तूप गरम करायला ठेवायचं आहे 1-2 चमचे, किंवा तेल असेल तरी हरकत नाही, तुम्ही तेलसुद्धा गरम करू शकता. आता मध्यमच गॅसवरती ही केळी व्यवस्थितपणे परतून घ्यायचं आहे. केळी जोपर्यंत तुपावरती शिजत नाही तोपर्यंत व्यवस्थित आपण शिजवून घेऊया. तुपावरती ही केळी परतल्यास मस्त याचा सुगंध येतो, चवीलासुद्धा छान लागतं. त्यामुळे तुम्ही तुपाचाच वापर करा शक्यतो, नसेल तर तेलसुद्धा हरकत नाही, चालतं. आता बघा, हे तुपावरती व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. आता जास्त शिजवायचं नाही, म्हणजे जास्त हे जी पेस्ट होईल असे शिजवायचं नाही, हे केळं थोडंसं अक्कच राहिलं पाहिजे. तर बघू शकता आपली केळी छानपैकी इथं शिजलेली आहे, थोडंसं मऊ झालं पाहिजे. आता ह्या केळीवर गूळ पावडरसुद्धा घालू शकता. या ठिकाणी 1 चमचाभर मी साखर घातलेली आहे 1 केळीसाठी आणि वेलची पूड घालायची आहे, 2 वेलच्या पूड घातलेली आहे 1 केळीसाठी. आता हे एका व्यक्तीसाठी पुरेसं आहे. आता बघा, हे मिश्रण तुम्ही पोळीबरोबर घेऊ शकता, पराठ्याबरोबर घेऊ शकता किंवा असंच जरी खाल्लं तरीही मस्त लागतं, चविष्ट लागतं. तुम्हाला वाटेल की काय ह्यामध्ये काहीच घातलेलं नाही आहे, फक्त केळी शिजवून घेतलेलं आहे, पण असं नाही, तुम्ही नक्की ट्राय करून बघा, मस्त चविष्ट लागतं. तुम्ही असंच जरी बाउलमध्ये घेऊन चमच्याने जरी खाल्लं तर मस्त लागणार आहे. किंवा बघा, पोळीबरोबर रोलमध्ये पोळी द्या किंवा ब्रेड आहे ब्रेडमध्ये द्या, मस्त लागतं हे. तर साधी सिंपल केळीची झटपट Recipe होणार आहे. लहानांपासून ते मोठ्यांपर्यंत आवडते. लहान मुलांना छोट्या मोठ्या भुकेसाठी हे उत्तम पर्याय आहे. तर पोळीच्या रोलमध्ये तुम्ही जर घातला तर खूपच हेल्दी होणार आहे, चविष्ट होणार आहे. मेन म्हणजे कसलाही केळीचा वास वगैरे लागत नाही. जे आपण केळी परतून घेतो त्यातनं जो केळीचा वास आहे तो सुद्धा निघून जातो आणि मस्त आपली एक वेगळी डिश तयार होते. तर अशा पद्धतीने तुम्ही केळी हे चपातीच्या रोलमध्ये वगैरे देऊ शकता. तर व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट्स करून सांगा. व्हिडिओ आवडत असेल लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. Thank you.